Palghar जिल्ह्यामध्ये आज दिवसभरात चार भीषण अपघात झाले असून या चार वेगवेगळ्या अपघातांमध्ये पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. दिवसभरात झालेल्या तीन अपघातानंतर संध्याकाळच्या सुमारास भिवंडी वाडा महामार्गावर कुडूस येथे एका ट्रकने 54 वर्षीय महिलेला चिरडल्याने या महिलेचा जागीच मृत्यू झाला. श्रीमती देवी उपेंद्र शर्मा असं या 54 वर्षीय मृत महिलेचं नाव असून या अपघातानंतर ट्रक चालक ट्रक घटनास्थळी सोडून फरार झाला होता. वाडा भिवंडी महामार्गावर कुडूस येथे संध्याकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणावर वर्दळ होत असून अगदी महामार्गावरच वसलेल्या अनधिकृत फेरीवाल्यांमुळे या ठिकाणी वाहन चालकांना देखील मोठा त्रास सहन करावा लागतोय. खरं म्हणजे या महामार्गावरच शुक्रवारचा बाजार भरत असल्याने वर्दळीच्या ठिकाणी संध्याकाळच्या सुमारास ही दुर्दैवी अशी घटना घडली. कुडूस येथे होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे स्थानिक नागरिकांकडून वारंवार ग्रामपंचायत आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई करण्याची मागणी होत असूनही सार्वजनिक बांधकाम विभाग या सगळ्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचे चित्र पाहायला मिळते. सार्वजनिक बांधकाम विभाग या अनधिकृत टपरीवाल्यांकडून व फेरीवाल्यांकडून हप्ते वसुली करतात का, असा सवाल देखील नागरिकांकडून व्यक्त केला जातोय. तर घडलेल्या दुर्घटनेमुळे स्थानिक नागरिकांकडून संताप देखील व्यक्त करण्यात येतोय.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.